दीनानाथ हॉस्पिटल गर्भवती मृत्यू प्रकरणावरून वडेट्टीवारांनी हल्लाबोल केलाय. सरकारनं चौकशी करण्याचं ढोंग करू नये असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. पळवाट देण्यासाठी सरकारचं ढोंग सुरू असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे. कुणालाही वाचवलं जाणार नाही असंही उदय सामंतांनी म्हटलंय.
त्या ठिकाणी सगळ्यावर एफ आय आर दाखल केले पाहिजेत, गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि त्वरित अगर सरकारने चौकशी करण्याचा नाटक आणि ढोंग करू नये. चार समिती, चार सदस्य समिती, काय समिती आहे? महिलेचा जीव गेला, ऍडमिट केला नाही, दहा लाखाची स्लिप दिली त्यांना भरा म्हणून. हे अजून यापेक्षा एव्हिडन्स काय पाहिजे? हे लपालपी कशाला पाहिजे? हे काहीतरी आपल्या स्वतःच्या पक्षाचे, सत्ताधारी पक्षाच्या जवळचे लोक असावेत म्हणून त्यातून त्यांना पळवाटा देण्यासाठी हे सगळं सोंग आहे.
नाही, सत्ताधारी कोणी पुढे आलेले नाहीत. उलट शिवसेनेच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधात आंदोलन केले, तर त्यांनी पहिला अभ्यास केला पाहिजे. ती घटना जी घडलेली आहे त्याचा कुठचाही अहवाल जरी इंटरनल समितीनं आणला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करू अशी भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी काल स्पष्ट सांगितलंय, माननीय Eknath Shinde साहेबांनी देखील यवतमाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट सांगितलंय की तिथं ज्या पद्धतीनं प्रकार घडलेला आहे तो जर पुराव्यानिशी सिद्ध झाला तर कोणालाही त्याच्यामध्ये वाचवलं जाणार नाही. फार मोठी कारवाई या बाबतीमध्ये केली जाईल, ही शासन म्हणून आमची भूमिका आहे.
Zee चोवीस तास.